आज दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी वैजापूर येथे मत्स्य किसान क्रेडिट कार्ड मोहीम राबविण्यात आली. डॉक्टर मधुरिमा जाधव मॅडम, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, छत्रपती संभाजीनगर व श्रीमती उषा पवार मॅडम, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी व त्यांचे सहकारी उपस्थित कर्मचारी.
मॅडम, काय सांगणार आपण मच्छीमार संस्थेच्या सभासदाबाबत, मच्छीमार संस्थेच्या उद्दिष्टाबाबत?
अ, आधी मी माझा परिचय करून देते. नमस्कार, मी मधुरिमा जाधव, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि माझ्यासोबत माझे सहकारी आहेत अ, मॅडम उषा पवार. या सहाय्यक आयुक्त अ, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयामध्ये सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आज आम्ही इथे वैजापूर तालुक्यामध्ये आलेलो आहोत. यासाठी अ, जे आपले बांधव आहेत, मत्स्य व्यवसाय बांधव आहेत, त्यांचे अ, देशभरामध्ये आता पंधरा सप्टेंबर पासून ते मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पूर्ण देशभरामध्ये किसान क्रेडिट कार्ड याबाबत एक आपण अ, त्याची व्याप्ती व्हावी किंवा त्याची मोहीम राबवण्यात येत आहे. तर त्याकरिता काही आपले जे सहकारी संस्थेचे मेंबर्स आहेत त्यांचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यांना त्यांच्या मत्स्य व्यवसाय व्यवसायामध्ये एक प्रकारे त्यांना एक काही इन्सेंटिव्ह मिळू शकतं का, त्यांचं फीड असेल, जाळं असेल, होडी असेल, या बाबतीमध्ये त्यांना कर्जाच्या स्वरूपामध्ये काही अनुदान देता येऊ शकेल का, याकरिता किसान क्रेडिट कार्ड हे योजना जी अ, केंद्र शासनामार्फत राबविण्यात येत आहे त्याचा लाभ आपल्या मत्स्य बांधवांना मिळावा याकरिता आज आम्ही इथे आलेलो आहोत. त्याचसोबत आपल्या देशभरामध्ये अजून एक मोहीम राबविण्यात येत आहे, अ, ज्याच्यामध्ये एन एफ डी पी या पोर्टलवर मत्स्य व्यवसाय संबंधित जे काही पूर्ण देशभरामध्ये आणि जिल्हाभरामध्ये, राज्यभरामध्ये जितके पण मत्स्य बांधव आहेत त्यांची नोंद घेत घेता येऊ शकेल याकरिता एक नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट प्लॅटफॉर्म याच्यावरती आपण त्यांची नोंदणी करत आहोत. त्या व्यतिरिक्त एक अपघात गट विमा योजना जी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा एक अंतर्भूत भाग आहे, ज्याच्यामध्ये एखाद्या म- मत्स्य व्यवसाय करणारे कोणतेही लाभार्थी असतील, त्यांचा जर अपघात झाला, अपघातामध्ये त्यांना अपंगत्व आलं किंवा त्यांचा मृत्यू झाला तर त्याच्यामध्ये त्यांच्या परिवाराला एक अ, शासनातर्फे अनुदान किंवा एक लाभ मिळावा त्याकरिता ही एक योजना राबविण्यात येत आहे, ज्याचं नाव आहे अपघात गट विमा योजना, ज्याच्यामध्ये लाभार्थीचे काही डिटेल्स असतात ते आम्ही भरून घेतो आणि ते भरून घेतल्याच्या नंतर जेव्हा त्यांचा काही अपघात होऊ शकतो तर त्यांना एक पर्सेंटेजमध्ये म्हणा किंवा दोन लाख, दीड लाख ते पाच लाख पर्यंत त्यांना लाभ मिळता यावा याकरिता ही योजना राबविण्यात येत आहे. तर माझी संपूर्ण अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जितके पण मत्स्य बांधव आहेत त्यांना माझी विनंती आहे की.